राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी उपयुक्त असून या योजनेचा जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त समाधान इंगळे यांनी व्यक्त केलं आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्तीला राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या नागरिकांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण आहेत असे नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ज्या व्यक्तींचं वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्यांच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्डासाठी अर्ज केलेला असावा असं देखील सांगण्यात आलं आहे. लाभार्थ्यांचं कौटुंबिक उत्पन्न वार्षिक दोन लाख रुपयांच्या आत असावं. याबाबत लाभार्थ्यांनी स्वयंघोषणापत्र सादर करणं गरजेचं आहे असं देखील या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणं खरेदी केल्याचं तसंच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतलेल्या लाभार्थ्यांचं देयक प्रमाणपत्र तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडनं प्रमाणित करून घ्यावं असं देखील कळवण्यात आलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.